नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका आता एका रंजक वळणावर आलेली बघायला मिळत आहे. मालिकेमध्ये सायली आणि अर्जुनचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज समोर आल्यानंतर चिडलेल्या सुभेदार कुटुंबाने अर्जुन आणि प्रियाच्या लग्नाचा घाट घातला आहे. दरम्यान मालिकेत इतके ट्विस्ट अँड टर्न्स चालू असताना प्रियाचा खोटेपणा कधी समोर येणार अशी विचारणाही प्रेक्षक वर्गाकडून होत आहे. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी ठरलं तर मग या मालिकेचे 700 भाग पूर्ण झाले होते. यानिमित्त एक इंस्टाग्रामवर लाईव्ह सुद्धा घेण्यात आलं होतं. यामध्ये मालिकेचे दिग्दर्शक सचिन गोखले यांनी महत्त्वाची हिंट इंस्टाग्राम लाईव्हवर दिली होती. यावेळी एका चाहत्याने सायलीचे खरं तन्वी असल्याचं सत्य कधी समोर येणार असा प्रश्न देखील दिग्दर्शक सचिन यांना केला होता. त्यावर सचिन यांनी लवकरच खरी तन्वी कोण असल्याचं सत्य बाहेर येणार आहे, ते मालिकेतील कोणत्या व्यक्तीला समजणार आहे हे तुम्हाला आधी कळेल असं उत्तर दिलं आहे. त्यामुळे आता प्रेक्षक मालिकेतील हा नवीन ट्विस्ट पाहण्यासाठी उत्सुक आहेत. तर आता सायली आणि अर्जुनचं लग्न कसं होणार, सायली प्रियाचा पर्दाफाश कसा करणार हे पाहणं थोडं इंटरेस्टिंगच असेल आणि हे येत्या भागामध्ये प्रेक्षकांना पाहायला मिळेल. मित्रांनो, तुम्ही स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका पाहता का आणि तुम्हाला ती आवडते का हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.